महाराज वेळ निघून गेला. परिणाम असा होतो, परिणाम असा होतो, जे करायचं होतं ते तसंच राहून गेलं आणि आम्ही फक्त मी आणि माझं एवढं फक्त आयुष्य जगत राहिलो. आमची मुलं, आमची बाळं, आमची शेती, आमचा बंगला, आमची माडी हे सगळं आम्ही करत राहिलो. परंतु परिणाम असा आहे महाराज, परिणाम असा आहे, माझे तुकडोजी महाराज सुद्धा सांगतात, अरे जागे व्हा, अरे जागे व्हा. या मानवाला ते पुन्हा पुन्हा जाग करतात. ज्या संसाराला तुम्ही आपलंसं म्हणताय ना, जी माया तुम्हाला आपलीशी वाटते ना, ती माया तुमची नाहीये महाराज. किती करशील रे संसार, नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
किती करशील रे संसार नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
बंगला माडी मोटर गाडी, बंगला माडी मोटर गाडी, जागेवरच राहणार प्राण, जागेवरच राहणार. सोने नाणे पैशाचे गाठोडे, सोने नाणे पैशाचे गाठोडे, धन दुसऱ्याचे होणार प्राया, धन दुसऱ्याचे होणार. किती करशील रे संसार,
नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
हो तुकड्या म्हणे हा नरदेह, तुकड्या म्हणे हा नरदेह, तुकड्या म्हणे हा नरदेह, पुन्हा नाही मिळणार. किती करशील रे संसार,
नरदेह मातीला जाणार, किती करशील संसार, नरदेह मातीला जाणार.
मातीला जाणार, मातीला जाणार. महाराज ही खरी आमच्या प्रपंचाची आणि संसाराची सार्थकता आहे आणि हे सत्य आहे. हे सत्य साधू संतांनी सांगितलं म्हणून तुकोबाराय म्हणतात, आता या मायेच्या पलीकडे आम्ही गेलो, परिणाम असा झाला, आता निश्चिंतीने पाऊल विसावा. कारण का, जसं महाराज एखादं कार्य आमच्या हातामध्ये असावं, मुलीचं लग्न ठरत नव्हतं ठरत नव्हतं, बराच प्रयत्न केला, मुलीचं लग्न ठरलं. परिणाम असा झाला, आई वडिलांना वाटलं एकदा का मुलगीचं लग्न झालं की महाराज मी निवांत झालो. हा निवांतपणा असा असतो महाराज, आता हे लग्न ठरेपर्यंत लग्न लग्न करेपर्यंत, मुलगी जाईपर्यंत वडिलांच्या डोक्यावरती काय वीस पंचवीस किलोचा बोजा दिलेला असतो का महाराज? आई वडिलांच्या डोक्यावरती बोजा दिलेला असतो का महाराज? बोजा काही नाही, फक्त आमच्या मनानं ओढून घेतलेला हा बोजा आहे की आम्ही म्हणतो ज्यावेळी मुलगीचं लग्न होऊन मुलगी तिच्या घरी जाईल ना, त्यावेळी या कार्यातनं मी आता निवांत होईल. महाराज निवांत म्हणजे नक्की काय हो? निश्चिंत होईल म्हणजे नक्की काय? ह्या सगळा मनाचा खेळ आहे. म्हणून महाराज परमार्थ असा सांगतो, हे मन या परमार्थात इतकं महत्वाचं आहे. आयुष्यात जीवन जगताना महाराज या मनाला फक्त सांभाळा. दोन मायबाप हो, दोन व्यक्ती होते, दोन व्यक्ती होते, एक चूक झाली होती, दोघांना शिक्षा देण्यात आली. आणि ही शिक्षा अशी होती की उद्या तुम्हाला उद्या तुम्हाला दोन सर्प सोडले जातील आणि सर्पांच्या दंशानं तुमचा उद्या मृत्यू होईल. महाराज ते दोन्ही अपराधी सर्वांच्या समोर होते. या डोकां या दोन्ही अपराध्यांच्या मनामध्ये मनावर एकच बिंबलं की उद्या आता आपण मरणार. कशाने मरणार? दोन सर्प आपल्याला सोडणार आणि दोन सर्पांच्या दंशानं आपण मरणार. हे मनामध्ये पूर्ण दृढ झालं. परिणाम असा झाला, दुसरा दिवस उजाडला, दोन्ही अपराध्यांना समोर आणण्यात आलं. ते दोन्ही अपराधी मायबाप डोळ्याला पट्टी बांधून दोघे जण समोर उभा केले आणि दोघे जण समोर येऊन हातात फक्त दोन टाचण्या होत्या महाराज, आणि या दोन टाचण्या दोघांच्या पायाला टोचल्या. परिणाम असा झाला महाराज, सर्पाने दंश न करता नुसत्या टाचण्याच्या टोचण्याने दोघांचा मृत्यू झाला. हे कशामुळं? मनावरती बिंबलं होतं की उद्या आपल्याला सर्पदंश होणार. मनामध्ये इतका सर्पदंशाचा आणि इतकं सर्पाचं मायबाप होत चित्तात वातावरण तयार झालं की उद्या आपण जाणार. त्यामुळे साधी टाचणी टोचली तरी ते सर्प म्हणून स्वीकारावं आणि महाराज हा मृत्यू लोकांना निघून जावं. मायबाप हा परिणाम आहे मनाचा. म्हणून हे मन इतकं श्रेष्ठ आहे ना, त्याला सुंदर जपा, त्याला सुंदर ठेवा, मनाला सुंदर सगळं दाखवा आणि या शुद्ध चित्तामध्ये फक्त देवाचं भजन, नामस्मरण, संकीर्तन येऊ द्या आणि प्रपंच करत करत परमार्थ करा. तुम्हाला कुणीही सांगितलं नाही की संसार सोडा आणि देव विठ्ठल विठ्ठल करत बसा. मला जबाबदारी आणि कर्तव्य हे आपल्या मानव देहाचं पहिलं कर्तव्य म्हणावं लागेल. ज्यानं जबाबदारी सुंदर पाळली महाराज तो परमार्थ सुद्धा सुंदर करू शकतो. मग त्यापेक्षा आधी जबाबदारीतच पडू नका. आणि हे माझ्या समर्थ रामदास स्वामींना कळालं म्हणून महाराज लग्ना शुभ मंगल सावधान सावधान म्हणले तसे महाराज लग्नात धूम ठोकली. आपल्यातले किती समर्थ रामदास स्वामी आहेत महाराज धूम ठोकणारे? बसलेत का इथं कोणी? सावधान शब्द त्यांनाच कळाला आणि आम्ही महाराज प्रपंचाला लागलो. प्रपंच करता करता आयुष्य निघून गेलं. परिणाम असा झाला, परमार्थ करता आला नाही. तुकोबाराय सांगता आम्हीही परमार्थ केला. परमार्थ करतानाचा आनंद काय आहे महाराज? संसारामध्ये कोणाला अडचण येत नाही. तुकोबारायांचा इतका तर वाईट प्रसंग आमच्यावरती आलेला नाही महाराज. ठीक आहे ना? आम्ही सुंदर खातोय पितोय. आता एवढं युद्ध चाललंय भारत पाकिस्तान, बरोबर आहे ना? सगळ्यांच्या टीव्हीला ते चालू आहे. लोक घरात बसून बघितलं की नुसते घाबरतायत. बाकी एकदा टीव्ही बंद केला की महाराज पुन्हा चपात्या हाणते, श्रीखंड हाणते, गुलाबजाम हाणते, काय तिकडे भारत आणि पाकिस्तान तिकडे बघून गेला, आम्हाला काय करायचे? नागझरीत तर बॉम्ब पडला नाही.
आम्हाला त्याचं काय पडलंय का महाराज? नाही हो, त्यांची ती तिकडे बघून घेते. दहा जाऊ दे, आपली पंधरा जाऊ दे, आम्ही त्यांनाच म्हणतो की कुणी सांगितलं होतं यांना जम्मू काश्मीरला फिरायला जायला, जाऊ वाटतंय ना जा मग आणि मरा. महाराज आम्ही सुद्धा असंच बोलतोय, ठीक आहे ना. परंतु परिणाम असा आहे, आज भारत कुणी वेगळा नाही, आज भारत कुणी वेगळा नाही, तर भारतातले भारतवासी तुम्ही आम्ही सुद्धा आहोत. काय सांगावं, भविष्यात जर एखादा बॉम्ब पडून नागझरीत जर आला तर महाराज नागझरीच्या शेजारी पाजाऱ्यांचं पण काय खरं नाही हो. त्यावेळी आम्ही काय करणार? त्यावेळी देवाला सुद्धा सांगावं लागेल, देवा काय भरोसा नाही, भरोसा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, एक ना एक दिन निकलना पड़ेगा, एक ना एक दिन निकलना पड़ेगा. जिंदगी अशी आहे महाराज, ठीक आहे ना, जावं लागेल. म्हणून काय करायचंय, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि याच्यातनं जर वाचायचं असेल तर आम्हाला एकच करावं लागेल, करावी तातडी परमार्थाची. आणि हे करायचं असेल तर आम्हाला एक गोष्ट मात्र नक्की करावी लागेल. काय करावं लागेल? क्षणोक्षणी हाची
करावा विचार हो करावा विचार क्षणोक्षणी आजे करावा विचार, क्षणोक्षणी आजे करावा विचार, क्षणोक्षणी आजे करावा विचार, करावा विचार, क्षणोक्षणी आजे करावा विचार, करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, करावया पार बाबाजी तू, करावया पार बाबाजी तू, करावया पार बाबाजी तू, करावया पार बाबाजी तू. ए नाजीवंत देहा जाणार सकळ, नाजीवंत देहा जाणार सकळ, हो नाजीवंत देह जाणार सकळ, नाजीवंत देह जाणार सकळ, जाणार सकळ.
उत्तर मिळालं मला हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. हा भवसागर पार करण्याकरता आम्हाला काय केलं पाहिजे याचा विचार रात्रंदिवस तुमच्या आमच्या डोक्यात पाहिजे महाराज. ठीक आहे ना? आता मध्ये कोरोना येऊन गेला, दोन चार वर्ष त्याच्यात निघून गेली माय बाबा, त्याच्यात आपल्यातली काही लोक निघून गेली. आता पुढे पाक आणि भारत युद्ध चालू आहे महाराज, त्याच्यात काही जण जातील, पुढं काय चित्र होईल सांगू शकत नाही महाराज. कुणाचाही काही आता भरोसा सांगू शकत नाही कोण किती दिवस आहे. ठीक आहे ना महाराज? म्हणून मिळालेल्या वेळाची संधी साधून घ्या आणि या संधीमध्ये महाराज परमार्थ केल्याशिवाय राहू नका. आम्ही विचार करतोय, रात्रंदिवस करतोय, रात्रंदिवस विचार. आणि इथं मायबाप बिना विचाराचा एकही प्राणी माझ्यासमोर बसलेला नाही. सगळ्यांच्या डोक्यात विचार चाललेले आहेत. फक्त पटकन दोन मिनिटं आतमध्ये डोकावून बघा आणि सध्या आपल्या डोक्यात काय विचार चाललाय बघा. केला विचार? आता एक सांगा, किती जणांना असं वाटलं, कुणा कोणाच्या डोक्यात हा विचार आला, अरे महाराज मगाच्या पासून काय सुंदर सांगतायत, अरे हेच जीवन खरंय, अरे असंच जगलं पाहिजे, असा विचार किती जणांच्या डोक्यात आला? हात वर करा बरं. विचारावरती बोलतोय महाराज आपण, ठीक आहे ना? आता सांगते, काही जणांच्या डोक्यात अजून तेच चाललंय, महाराज हुरका की लवकर वाजले किती. बऱ्याच जणांच्या डोक्यात विचार आला ना महाराज. काही जणांचा झाला असेल, अगं आली मी खरं मगाशी साडेनऊ वाजता आली, परंतु येताना कुलूप घातलंय पण ओढलंय का नाही ते बघितलं नाही, दरवाजा नीट लागलाय का नाही नीट माहिती नाही. शेजारची म्हणली होती तू पुढे जा मी येतेच मागणं, अजून इकडे तिकडे बघते पण ते मला कुठं दिसेनाच तिचा चेहरा. आमचं मन अजून तिच्यातच अडकलंय हो. आम्ही विचार करतोय परंतु आमचा विचार कुठं चाललाय? उद्या सकाळ चार वाजता लाईट येणार आहे, उसाला पाणी पाजायला गेलं पाहिजे महाराज, उरात तर घ्या गेलं पाहिजे. काही झालं तरी उद्या ऊस काय वाळवून चालणार का महाराज? उसाला तर गेलं पाहिजे महाराज, ठीक आहे ना? त्यामुळे तो प्रपंच आहे. बरं उद्या शाळा आहे, आता सुट्टी लागली, उद्या बाहेरचं नियोजन आहे. आमच्या डोक्यात सगळी कलकल कलकल सगळी प्रपंचाचीच आहे. महाराज तुम्ही इतकं सुंदर सगळं सांगताय, परंतु काय करावं, पोरगं इतकं पेते इतकं पेते, घरात नुसती नाकी न वाढली महाराज. ती पोरगं व्यवस्थित व्हावं, प्रपंच सुखाचा व्हावा. प्रत्येकाच्या संसाराच्या अडचणी सुद्धा डोक्यात चालू असतात, ठीक आहे ना महाराज? प्रत्येकाचा प्रपंच हा सुटत नाही. आज आम्ही कीर्तनात जरी येऊन बसलो तरी घरची परिस्थिती आजही आमच्या डोक्यामध्ये असते महाराज. हा विचार प्रत्येकाचा चालू असतो, म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं, या विचाराला थांबवा, कारण हे विचार मायबाप तुम्हाला अधोगतीच्या मार्गाला नेत आहेत. म्हणून विचार सुद्धा इतका सविष्ट असावा. आयुष्याचं कल्याण कशामध्ये आहे, आम्हाला आयुष्यामध्ये करायचं काय आहे, मुलांना कसं घडवायचं आहे, मुलांचं आयुष्य सुंदर घडलं पाहिजे. आम्हाला आयुष्य कशा करता मिळालं होतं, आम्ही आयुष्यात येऊन केलं काय आणि इथून पुढे आम्हाला करायचंय काय, आयुष्य निघून गेलं तरी आम्हाला ते प्राप्त झालं का, आणि मेल्यानंतर आमचं काय, मेल्यानंतर आमच्या सोबत काय, एवढे विचार पाहिजेत महाराज. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
इथं बसलेल्या सगळ्यांना माहितीये, कितीही प्रपंच केला तरी सोबत जाताना काही येणार नाही. एक रुपया कपाळाला लावला तो सुद्धा स्मशानापर्यंत नीट जात नाही. मायबाप देह जळून जातो, रुपया मला दुसऱ्या दिवशी सापडू शकतो महाराज, ठीक आहे ना, तोही आमच्या बरोबर येत नाही. जाता जाता ते एक थोडंसं सोन्याचं काय असते ते सोबत येतात वाटतं, परंतु मायबाप घरातले लोक चांगले असले तर तेवढं तरी जाऊन देतात सोबत, नाहीतर ते सुद्धा गपचूप काढून घेणारे लोक इथंच आम्हाला बघायला मिळतात. काही तर भागदार असे आहेत, कशाला तुळशीच्या माळेचा अपमान करा, ती तुळशीची माळ सुद्धा गळ्यातनं काढून घ्या, का ती अग्नीमध्ये जायला नको. मला तुळशीची माळ सुद्धा काही जण काढणारे आहेत, अरे जाताना तेवढं सुद्धा आपल्या सोबत देत नाहीत. मस्त मायबाप कोट्याधीश बंगला आहे, फॉर्च्युनर दारात उभी आहे, अगदी गड्डेच्या गड्डे मायबाप हो तिजोरीमध्ये ठेवलेले आहेत, परंतु चौघाच्या खांद्यावर गेल्यावर त्यातला एखादा गड्डा उशाखाली ठेवला जातो का महाराज? ठेवला जातो का? नाही ना महाराज. मी इथनं पाकिट चांगले वीस बावीस हजाराचं घेऊन जाऊ दे, जाताना मला काय झालं तर वीस बावीस हजार घरच्यांना जातील, त्यातले शंभर रुपयाचे नोट सुद्धा माझ्या बरोबर यायला लागलं. चांगली दोन तास आरडत ओरडत बस, काय फरक पडत? अहो जीवन आहे हे, आणि सत्य आम्हाला स्वीकारावं लागेल महाराज. म्हणून तुकोबाराय सांगतात, जागे वा जागे वा, आयुष्याकडे मायबाप वळून बघा, आयुष्य असं नाश करू नका. का आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. एकच काम करा, आपलं चित्त शुद्ध करा आणि मायबाप रात्रंदिवस फक्त देवाचं भजन करा. आणि या भजनाची गोडी मायबाप ज्यावेळी तुम्हाला नामस्मरणाची लागते ना, त्यावेळी आम्हाला म्हणावंसं वाटतं, कवतुक वाटे झाले आवेसाचे हो, कवतुक वाटे हो झाले आवेसाचे.
ए कवतुक वाटे झाली यावे जाते, कवतुक वाटे झाले यावे जाते.
हो नाम मंगळाचे तेने गुणे, नाम मंगळाचे तेने गुणे, आता निश्चितेने
आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा.
विठोबा रखुमाई,
आई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.